आठ तारखेला भाजपच्या कार्यकर्त्या मेळाव्याचा मेळाव्याच्या निमित्ताने माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी जी काही वक्तव्य केली त्या वक्तव्याच्या निषेधासाठी खऱ्या अर्थान आजची पत्रकार परिषद आम्ही इथे बोलावली आहे माजी आमदार सुर्यकांत दळवी यांनी मुंबईचं सा पार्सल आम्ही बोदिवलीला पाठवू अशा पद्धतीची जी, जी काही वक्तव्य केली प्रथम तर मी शिवसेनेच्या तालुक्याच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो सूर्यकांत दळवी यांचेच वक्तव्य आहेत की ज्यावेळेस एक बोट आपण दुसऱ्याकडे दाखवतो त्यावेळेस चार बोटं आपल्याकडे असतात सूर्यकांत दळवी देखील एकोणीसशे नव्वद साली जेव्हा प्रथम ह्या विधानसभा मतसंघामध्ये जेव्हा निवडणुकीला उभे राहिले होते त्यावेळेस ते देखील मुंबईतूनच इथे आलेले होते आणि त्यांनी ती निवडणूक लढवली होती मग आम्ही पण असंच म्हणायचं का हेही मुंबईचंच पार्सल आहे खरं तर पंचवीस तीस वर्षामध्ये ह्या कोकणाचा किंवा आपल्या ह्या दापोली मतदारसंघाचा खऱ्या अर्थानं कुठलाच विकास झाला नसल्याने विशेषतः आर्थिक विकास मला झाला नसल्याने अनेक आपले चाकरमाणी किंवा अनेक आपल्या ह्या गावातील आपल्या ह्या तालुक्यातील अनेक लोक अनेक तरुण यांना नाही लजाणे मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये आपला उदरनिर्वाह करण्यासाठी जावं लागतं हे खऱ्या अर्थानं जी काही समस्या आहे ही गेली पंचवीस तीस वर्षामध्ये ज्या मंडळींनी निर्माण केली आज तेच लोक पार्सल म्हणून अनेकांना संबोधतात हे दुर्दैव आहे मी मग अशी म्हटल्याप्रमाणे सूर्यकांत दळवी देखील एकोणीसशे नव्वदला मुंबईतूनच इथे येऊन त्यांनी निवडणूक लढवली होती असे अनेक नेते आहेत की त्यांनी मुंबईतून इथे येऊन निवडणूक लढवली होती ज्या पद्धतीने त्यांनी मित्रपक्ष म्हणून आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी जाहीर वक्तव्य केलं ते खरंच निंदनीय आहे आम्ही मित्रपक्ष म्हणून आम्ही आजही संयम ठेवून आहोत परंतु अशा पद्धतीची वक्तव्य जर का त्यांनी पुन्हा पुन्हा केली तर शिवसेनेच्या पद्धतीने त्यांना आम्ही निश्चितच उत्तर देऊ आज अनेक भाषणामधून सम याच्यामधून ते प्रत्येक वेळेस गद्दाल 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 म्हणून समोरच्याची टीका करतात आमच्या नेत्यांवरती टीका करतात आज गद्दाल कोण झालेला आहे शिवसेनेमधून उभाटामध्ये गेले उभाटातून पुन्हा आता भाजपमध्ये गेले आणि मग आता किती खोके त्यांनी घेतले आणि ते भाजपमध्ये गेले हाही आमचा प्रश्न आहे आणि म्हणून गद्दाल कोण आहे हे आपणाला निश्चितच माहिती आहे आणि म्हणून ज्या पद्धतीने एक मित्रपक्ष महायुती म्हणून जाहीर व्यासपीठावर अशा पद्धतीची वक्तव्य करणं हे चुकीचं आहे आम्ही आज त्यांना ते वरिष्ठ आहेत अनेक वर्ष आम्ही देखील त्यांची आमच्या त्यांच्या समेला आम्ही काम केलेलं आहे आणि म्हणून काही आम्हाला बंधनं आहेत परंतु अशाच पद्धतीने जर का त्यांची वक्तव्य आमच्या नेत्यांच्याबद्दल वक्तव्य असतील तर निश्चितच आम्ही त्यांना आमच्या शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही त्यांना उत्तर देऊ हा त्यांचा हा आमचा त्यांना इशारा आहे